संत श्रेष्ठ जगदगुरु तुकाराम महाराजांच्या पालखीवर आम्ही आहोत आणि देहूमधून आळंदीकडे निघा आळंद पंढरपूरकडे निघालेली ही वारकऱ्यांची वारी आज दिल्लीवरनं मी यात सहभागी होण्यासाठी आलेलो आहे आणि अनिकेत महाराजजी, पूज्य तुकाराम महाराजींचे वंशज आमच्या बरोबर आहे आणि अन्य वंशज पण आहे आणि आपण त्यांच्याशी थोडी Sudarshan मराठीसाठी चर्चा करू. महाराज, काय सांगाल, ही वारी एवढ्या वर्षानुवर्ष चाललेली, या वर्षी इथं काय वेगळी विशेषता आहे?
यावर्षी आपण पांडुरंगा परमात्म्याचा आशीर्वाद झाला म्हणून समजला पाहिजे, कारण की वारीला येण्यापूर्वी पाऊस चांगला झालेला आहे, त्यामुळे मराठ्यातील विदर्भातील पूर्ण जनता ही वारीमध्ये सहभागी झालेली आहे आणि पावसाचा पूर्ण पाऊस आपल्या वातावरण विभागाने सांगितलेला आहे.
हा हा वातावरण आहे चांगलं. हो
त्यामुळं ही पांडुरंग परमात्म्याची पहिली कृपा आहे त्या वारकऱ्यांसाठी की पाऊस व्यवस्थित होणार आहे आणि त्यामुळे वारीमध्ये मोठ्या प्रमाणात ही संख्या वाढलेली आहे.
बर, आता ह्या वारीमध्ये तरुणांची पण संख्या मोठ्या संख्येने वाढलेली दिसतेय,
तर आपण जर पाहायला गेलो तर या महाराष्ट्रामध्ये आपले संत ज्ञानेश्वर महाराज झाले, त्यांनी अवघ्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी दिलेली आहे, जे आपल्या युवक अवस्थेमध्ये त्यांनी आपल्या धर्माचं कार्य केलेलं आहे. जी भगवद्गीता सर्वसामान्य समाजासाठी त्यांनी मराठी भाषेत आणली. त्यामुळं युवकांमध्ये हे जाणून आहेत की तारुण्यामध्ये परमार्थामध्ये प्रवेश केला पाहिजे आणि आज संतांचा उपदेश ऐकून मोठ्या प्रमाणात युवकांचा सहभाग होत आहे आणि आपण युवक वारकरीच्या माध्यमातून पण तरुणांसाठी आपण त्यांना प्रेरणा देत आहे की तुम्ही वारीमध्ये सहभागी व्हा आणि आपल्या आयुष्याचं कल्याण करण्यासाठी आणि समाज समाजामध्ये आपल्या धर्माचं रक्षण कसं होईल आणि संत परंपरेवरती आपण
कारण कारण हा जो काळ आहे हा धर्मरक्षणाचा काळ आहे.
वा
धर्मावर कधी नव्हतं, औरंगजेबाच्या काळात जेवढं संकट नव्हतं तेवढं आता आलेलं आहे. अशा वेळी हिंदुत्वाच्या अस्तित्वाचा प्रश्न जेव्हा येतो आणि आपल्या संतांनी तर म्हणलेलं आहे, नाठाळाच्या माती हानू काठी, शस्त्र अस्त्र सुद्धा वापरणे, वार करी म्हणजे फक्त वारी नाही तर वार सुद्धा करी. अशा महाराष्ट्राला कसा संदेश ही वारी देते?
जर महाराजांचं आपण प्रमाण पाहायला गेलं, मऊ मेढा मुनी विष्णुदास आम्ही कठीण वेजरा सुबिजवायचे. तुकाराम महाराज म्हणतात की आम्ही पाहायला गेलो तर मऊ मेणापेक्षाही मऊ आहे, पण जर आम्हाला आमच्या पुढे जर दुष्ट माणूस उभे राहिले तर आम्ही वज्राचा त्याला आपण त्याचं भेदन करू, अशी तुकाराम महाराजांची भूमिका आहे.
हा हा हा
त्यामुळं तुकाराम महाराजांनी नेहमी शपथ घेतली आहे, जो जो कोणी आमच्या धर्मावरती चालून येईल, जो जो कोणी आपली संस्कृतीचा आमच्या संस्कृतीचा विनाश करण्याचा प्रयत्न करणं, आम्ही त्याचा विनाश केल्याशिवाय राहणार नाही. हीच तुकाराम महाराजांची आणि संतांची नेहमी भूमिका राहिली आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांची जरी मृत्यू ज्ञानेश्वरी असेल तरी त्यांनी त्या काळामध्ये धर्मजागरण केलेलं आहे. ज्यावेळेस एकनाथ महाराज आपल्या धर्माचं रक्षण करण्यासाठी भारूड म्हणजे भा म्हणजे ज्ञान आणि रूढ म्हणजे ज्ञानावरती रूढ होणं, आपल्या सामान्य लोकांना जे अडाणी लोक होते, जे जड बुद्धीची लोक होती, त्यांना समजावण्यासाठी त्यांनी भारुडाची संकल्पना आखली आणि कलेच्या माध्यमातून एक संत हे समाजासमोर गेले आणि कलेच्या माध्यमातून त्यांनी धर्मजागृती केलेली आहे आणि धर्माचं कार्य केलेलं आहे. आणि तेवढंच नाही तर तुकाराम महाराज म्हणतात, हकारून सांगे तुका, नाम घेतल्या राहू नका. तुकाराम महाराज हक्काने आणि आकारून सांगत आहे सर्वांना की तुम्ही नामरूपी बीजाचं धारण करा, नामरूपी बीज तुम्ही आपल्या वाचेमध्ये धारण करा की त्याने काय होईल, त्यांनी सहज ज्यावेळेस मंदिर पाडली जात होती, ज्यावेळेस मंदिरामध्ये जाण्याची परवानगी नव्हती, त्यावेळेस प्रत्येकाच्या हृदयामध्ये संतांनी मंदिर उभं केलेलं आहे. त्यामुळं भक्ती ही जी संतांनी जी आपण म्हणतो भक्तीच्या माध्यमातून संतांनी घरोघरी पांडुरंग पोहोचवला, त्याचा अर्थ आहे की भक्तीच्या रूपातनं संतांनी घरोघरी आपलं धर्मरूपी मंदिर उभं केलेलं आहे.
बिलकुल. चला आता Sudarshan मराठीच्या दर्शकांसाठी रोज हे अपडेट आपल्याला मिळत राहील. जय हरी.
जय.